AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
चितळवेढे येथील महादेव मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी महादेव मंदिराच्या सभामंडपासाठी 15 लक्ष रुपये मंजूर केल्याची घोषणा केली. तसेच मंदिर परिसरातील रस्त्याचे काम विधानसभा निवडणुकीपूर्वी मार्गी लावले जाईल, असाही शब्द त्यांनी दिला. कार्यक्रमाची सुरुवात गणरायाची आरती व महादेव मंदिराच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित कीर्तनाने झाली. इगतपुरी येथील प्रसिद्ध मठाधिपती हरिभक्त परायण भाब महादेव महाराज घुले यांनी कीर्तनातून भाविकांना भक्तिमार्गाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या कीर्तन सेवेने उपस्थित भाविकांना भक्तीच्या सागरात नेले. कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आणि दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने मठाधिपती महादेव महाराज घुले व आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा विठुरायाची मूर्ती आणि हरिपाठ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी सत्कार समारंभाचे आयोजन केले. उपस्थित मान्यवर व गावकऱ्यांच्या या कार्यक्रमात विशेष सहभाग होता. या कार्यक्रमास उपसरपंच नवनाथ गोविंद आरोटे, उत्कृष्ट शेतकरी कैलास गणपत आरोटे, माजी सरपंच विश्वंभर आरोटे, अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे नेते बाळासाहेब आरोटे, मधुकर सहादू आरोटे, कामगार पोलीस पाटील किसन कारभारी आरोटे, चितळवेढे विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन लक्ष्मण आरोटे, माजी चेअरमन संपतराव आरोटे, संचालक रंगनाथ आरोटे, उद्योजक दत्तात्रय सहादू आरोटे, दादाभाऊ नामदेव आरोटे, सह्याद्री गणेश उत्सव मित्रमंडळ आणि नवरात्र तरुण मंडळ तरुण मित्रमंडळ यांनी प्रमुख सहभाग घेतला. महादेव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम गावकऱ्यांच्या अथक प्रयत्नातून यशस्वी झाला. धार्मिक कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे कार्यक्रमाची सांगता भक्तिमय वातावरणात झाली.